श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे जय गणेश रुग्णसेवा अभियानाअंतर्गत आरोग्य गणेशामध्ये रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीद अंगीकारून 2023-24 आर्थिक वर्षात मोठे योगदान देण्यात आले आहे. यामध्ये वर्षभरात विविध प्रकारच्या शस्त्रक्रिया, तपासण्या, साहित्य व औषधे वाटप अशी विविध प्रकारची सर्वतोपरी मदत तब्बल 41,877 रुग्णांना करण्यात आली आहे, अशी माहिती ट्रस्टचे कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी आणि सरचिटणीस हेमंत रासने यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. ट्रस्टचे कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी आणि सरचिटणीस हेमंत रासने यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. पत्रकार परिषदेला उपाध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सरचिटणीस हेमंत रासने, सहचिटणीस अमोल केदारी, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण, उपाध्यक्ष सौरव रायकर, मंडळाचे पदाधिकारी तुषार रायकर, मंगेश सूर्यवंशी आदी उपस्थित होते. इसवी सन 2023-24 या वर्षात विविध प्रकारच्या तब्बल 10,988 शस्त्रक्रिया, सुमारे 2467 रुग्णांच्या विविध तपासण्या, 898 रुग्णांना मोफत श्रवणयंत्र वाटप, 27,392 रुग्णांची मोफत नेत्र तपासणी, मोफत चष्मे वाटप आणि 132 रुग्णांना कृत्रिम अवयव वाटप ट्रस्टतर्फे पुण्यातील 185 विविध रुग्णालयांच्या सक्रिय सहभागाने व सहकार्यातून करण्यात आले आहे. महाराष्ट्र शासन आरोग्य विभाग व पुणे महापालिकेच्या विविध योजनांचा लाभ कसा घ्यावा हे अनेक रुग्णांना माहीत नसते. त्या रुग्णांना ट्रस्टतर्फे योजनांचा लाभ करून दिला जातो. तसेच ज्या रुग्णांकडे अपुरी कागदपत्रे असतील त्यांना नागरी सुविधा केंद्राच्या माध्यमातून कागदपत्रे मिळवून देण्याकरता देखील ट्रस्ट सदैव तत्परतेने कार्य करीत आहे. वर्षभरात ट्रस्टशी संलग्न असलेल्या विविध 185 रुग्णालयांमधून 10,000हून अधिक रुग्णांच्या शस्त्रक्रिया विनामूल्य स्वरूपात करून देण्यात आल्या. त्यामध्ये विशेषतः 71 लहान मुलांच्या हृदयाच्या शस्त्रक्रिया करण्यात आल्या आहेत. हृदयविकार, कर्करोग आजार, मोतीबिंदू, काचबिंदू, पडद्याशी संलग्न शस्त्रक्रिया, लॅसिक तसेच खुबा प्रत्यारोपण, गुडघा प्रत्यारोपण, किडनी स्टोन, प्रोस्टेट ग्रंथी वाढणे शस्त्रक्रिया, हर्निया, मूळव्याध, फिशर, पित्ताशय खडे काढणे, गर्भाशय पिशवी काढणे, लहान मुलांच्या तिरळेपणा शस्त्रक्रिया, मोफत फिजिओथेरपी, त्याचबरोबर माफक दरात PET CT scan, MRI CT scan, sonography इत्यादी वैद्यकीय सुविधा आणि ट्रस्टच्या केंद्राच्या माध्यमातून विविध प्रकारच्या रक्त तपासण्या मोफत व यशस्वीरित्या करून देण्यात आल्या. केवळ पुणे शहरातूनच नव्हे तर पिंपरी चिंचवड, पुणे जिल्ह्यासह महाराष्ट्र राज्यातील सर्वच जिल्ह्यातील रुग्णांना याकरता सर्वतोपरी मदत ट्रस्टने केली आहे. आरोग्यविषयक मदतीकरता 2447 92 22, 2443 05 27, 86 98 83 88 30, 99 22 26 21 74 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन ट्रस्टतर्फे करण्यात आले आहे.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या माध्यमातून जे आरोग्य विभागामध्ये आम्ही काम चालू केलेलं आहे, जवळजवळ 41,000 रुग्णांना यावर्षी ट्रस्टच्या माध्यमातून त्यांच्या शस्त्रक्रिया असतील, तपासण्या असतील, अशा माध्यमातून 41 रुग्णांना मोफत उपचार ट्रस्टच्या माध्यमातून, ट्रस्टच्या समन्वयातनं अनेक ठिकाणी करून दिलेले आहेत. ससूनच्या माध्यमातून जवळजवळ गेली 15 वर्ष आपण सर्व त्या ठिकाणच्या रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांकरता मोफत जेवणाची व्यवस्था आपण करतो. त्याचा संपूर्ण खर्च हा ट्रस्टच्या माध्यमातून केला जातो आणि ह्या 41,000 रुग्णांना जी आपण व्यवस्था देतो त्या ट्रस्टच्या आरोग्य कक्षाच्या समन्वयातनं अनेक हॉस्पिटलमधनं मोफत, काही ठिकाणी शासकीय योजनेचा लाभ त्यांना मिळवून देणं, अशा पद्धतीने 41,000 रुग्णांना आपण आत्तापर्यंत ट्रस्टच्या माध्यमातून आपण मदत उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या माध्यमातून आमची आपल्याला विनंती आहे की जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत या दोन्ही गोष्टींचा आपण त्यांच्यापर्यंत पोचवाव्यात, म्हणजे संगीत महोत्सवाचा लाभ जे रसिक आहेत ते आपल्या घेऊ शकतील आणि आरोग्याच्या संदर्भात कुठल्याही तक्रारी असतील तर त्या आमच्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती भवन या कार्यालयामध्ये आमचं त्या आरोग्य कक्षाचे राजेंद्र परदेशी हे प्रमुख आहे, त्यांच्यापर्यंत आपल्या काय असतील त्या अडचणी घेऊन आल्यानंतर त्या रुग्णांना दिलासा देण्याचं काम ट्रस्टच्या माध्यमातून केलं जाईल. आपण सर्व प्रकारच्या आजारावर, अगदी बायपासपासून खुबाचे बदलणं, कॅन्सर, ज्या ज्या आपल्याला त्रास आहेत त्या पद्धतीने लहान मुलांच्या विशेष करून आपण अनेक ज्या ह्या शस्त्रक्रिया होत्या त्या आपण मोफत त्यांना उपलब्ध करून देतो.